नमस्कार, Varsha's Kitchen and Travelमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अस्सल मराठमोळा पदार्थ झणझणीत पिठलं. घरात काही भाजी नसली किंवा तोंडी लावणं नसलं की झटपट हे पिठलं आपल्याला बनवता येतं. चला तर मग बघूयात कसं बनवायचं हे पिठलं. इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून ते पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत, इतकं ते पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग घालून छान फोडणी केलेली आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे मी घातलेले आहेत आणि ते कांदे छान व्यवस्थित गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही आहे, छान कांदा परतून घ्यायचा आहे, म्हणजे पिठल्याला एकदम छान चव येते. कांदा छान परतला गेलाय, बाजूनी तेल सुटले. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि कढीपत्ता घालणार आहे. परत आपण 1 मिनिटभर कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे घालून जे वाटण केलेलं आहे ते मी घालणार आहे. आता हे वाटण घालून परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही वाटणात कोथिंबीर घातली नसेल तर आत्ता आपण जेव्हा वाटण परततो आहे तेव्हा कोथिंबीर थोडी घालायची, म्हणजे त्या कोथिंबीरीचा वास खूप छान लागतो. वाटण घालून आपण कांदा छान परतून घेतलेला आहे. मिरची, लसूण, कोथिंबीराचा मस्त वास येतोय. आता मी इथे 1 वाटीभर पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी इथे परत थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. व्यवस्थित आता परत एकदा हलवून घेऊन या पाण्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आता मस्त उकळी आलेली आहे पाण्याला आपल्या. त्याच्यामध्ये मगाशी आपण जे पीठ कालवून घेतलेलं आहे डाळीचं, तर ते पीठ घालायचं आहे आणि पळीनी एकसारखं घोटत राहायचं आहे. एकसारखं आपण घोटून घेतलं तर आपलं पिठलं एकदम छान प्लेन होतं, अजिबात गुठळ्या होत नाहीत. घोटून झाल्यानंतर आपल्याला जर फार घट्ट वाटलं तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला घट्ट पातळ जसं पिठलं पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे फार घट्ट करणार नाही आहे पिठलं, थोडंसं पातळ करणार आहे, म्हणजे आपल्याला भाताबरोबर किंवा भाकरी पोळीबरोबर दोन्हीबरोबरही खाता येईल. आता मी इथे 5 मिनिटे झाकण ठेवून एक छान वाफ काढून घेणार आहे. आता आपल्या पिठल्याला छान उकळी आलेली आहे.
छान बुडबुडे पण आलेले आहेत आणि पिठल्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. पिठलं छान चकचकीत दिसायला लागलं आणि त्याच्यावर अशी पातळशी साय धरली की आपलं पिठलं छान शिजलेलं आहे असं समजायचं. आता मी झाकण न ठेवता 2 मिनिट असंच पिठलं गॅसवर ठेवलेलं आहे. साधारण मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही. आपलं पिठलं तयार झालेलं आहे. मी परत एकदा वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल जास्त कोथिंबीर तर नक्की घाला. कांदा आणि कोथिंबीर पिठल्याला भरपूर घातली की छान चव येते. तर असं हे आपलं झणझणीत चमचमीत पिठलं तयार झालेलं आहे. पिठल्यासोबत मी ज्वारीची भाकरी, ठेचा आणि फोडलेला कांदा घेतलेला आहे. तुम्ही पण नक्की पिठलं करा आणि अशा मस्त गावरान मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.